मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे चव्वेचाळीस. चला आता सुरू करूया, बघूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय आहे गेलेल्या दिवसापेक्षा उरलेल्या दिवसाचा विचार करा. कसा ते बघूया. जेव्हा निम्मा दिवस संपतो तेव्हा आपण हाच विचार करीत असतो की आज किती वेळ वाया गेला. खरे तर या गेलेल्या दिवसाचा खंत बाळगण्यापेक्षा खरे तर या गेलेल्या दिवसाची खंत बाळगण्यापेक्षा उरलेल्या दिवसाचा वापराचा विचार करा. उरलेल्या दिवसाच्या वापराचा विचार करा. हे कसे शक्य आहे ते जाणून घेऊया. नव्या योजना बनवा. कशा त्या बघूया. आज दिवसभराचे जे नियोजन केले होते त्यावर एक नजर टाका. उदाहरणार्थ, कोणत्या वेळी आपल्याला कोणते काम करायचे आहे याची योजना एखाद्या डायरीत लिहून ठेवा. मोबाईल, कॅलेंडर वा डोक्यात असणे, पण आपण काही कारणामुळे कामे ठरलेल्या वेळी पूर्ण करू शकत नाही. आता हुशारी यातच आहे की इतर कामे सोडूनही वेळेनुसार कार्य योजनेची समीक्षा करा व त्यात बदल करीत पुन्हा प्राधान्य ठरवा. काय ते बघूया. आवश्यक कामे आधी घ्या. आपल्या कामाची जी यादी तयार केली आहे त्यात सर्वात महत्त्वाची कामे कोणती आहेत ते पहा. यादीत त्या कामाची निवड करा जी आज पूर्ण करायला हवी. दिवसाचा उरलेला अर्धा वेळ या कामांना द्या. लक्षात ठेवा की आपल्याला फक्त अत्यंत आवश्यक कामे निवडायची आहेत. जर यादीत दहा कामे असतील तर यातील विशेष तीन कामे निवडा, उरलेल्या उद्याच्या यादीत टाका. पुढे बघूया मित्रांनो, कामाचा रिमाइंडर घ्या. आपण योजना बनवता पण ती लक्षात ठेवू शकत नाही, त्यामुळे आपण दुसऱ्या कामात व्यस्त होता. कामाच्या योजनेनुसार मोबाईलमध्ये रिमाइंडर लावून घ्या. यामुळे जेव्हा आपल्याला कामाची आठवण होईल तेव्हा ते ठरल्या वेळेत पूर्ण होऊ शकेल. जर निम्मा दिवस गेला असेल तर तर निम्माच वेळ उरला असेल तर रिमाइंडर आपल्याला भरकटू देणार नाही. त्यामुळे महत्त्वाची कामे वेळेत पूर्ण करू शकाल.
दुसऱ्या दिवशीची तयारी. जर काम मोठे असेल तर उरलेल्या दिवसात ते पूर्ण करता येऊ शकत नसेल तर त्यानुसार योजना बदला. जो थोडा वेळ दुसऱ्या दिवसाच्या तयारीसाठी वापरा. पुढील दिवशी कोणतीही कामे कोणत्या वेळी करायची आहेत तेही ठरवून घ्या. दुसऱ्या दिवसाचे नियोजन हे महत्त्वाचे काम आहे. दुसऱ्या दिवसाचे नियोजन हेही महत्त्वाचेच काम आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. वातावरण बदला. अर्धा दिवस गेल्या गेल्यानंतर तशी कोणतीही कामे मन लागत नाही. तशी कोणत्याही कामात मन लागत नाही आणि जर करूनही करू इच्छित नसाल तर कित्येकदा वातावरण असे असते की आपण फोकस करू शकत नाही. वातावरण बदलाल तर काम करण्यात लक्ष लागेल. पुढे बघूया. तुकड्यात करा कामे. जर आपण काम करण्याच्या मूडमध्ये नसाल व अर्धा दिवस गेल्यानंतर काही करण्याची इच्छा राहिली नसेल तर काम तुकड्यामध्ये वाटून घ्या. अशा प्रकारची आजची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आणखी काही महत्त्वाची माहिती आहे ती मी तुम्हाला देत आहे. बघूया काय ते. आपल्याला आपल्या तोंडामध्ये असणाऱ्या जिभेमुळे चव कळते. आपल्याला आपल्या तोंडात असलेल्या जिभेमुळे अन्नाची चव कळते. आरशात आपल्या जिभेचं निरीक्षण केलं तर त्यावर अनेक लहान लहान बिंदू दिसतील. त्यांना स्वादबिंदू असे म्हणतात. त्यांना काय म्हणतात? स्वादबिंदू असे म्हणतात. कोणताही पदार्थ द्रवरूपात असल्याशिवाय त्याची चव घेता येत नाही. आपण जेव्हा एखादा पदार्थ खातो तेव्हा त्या पदार्थातले रसायन आपल्या लाळे लाळेत विरघळते. या रसायनाचे अनुस्वाद बिंदूच्या संपर्कात आले की आपल्याला चवीचे ज्ञान होते. या अणूचा वेग इतका जास्त तितकी त्या चवीची तीव्रता अधिक असते. म्हणून बरेचसे पदार्थ गरम असतानाच जास्त चविष्ट लागतात. गोड, खारट, तिखट, आंबट आणि तुरट गोड, खारट, तिखट, आंबट आणि तुरट आदी सर्व प्रकारच्या चवीचे ज्ञान आपल्या जिभेद्वारे होते. आपल्याला जिभेद्वारे होते. जिभेचा पुढचा भाग गोड चवीचा तर मागचा भाग आंबट चवीचा अधिक संव संवेदनशील असतो. ही पण मित्रांनो आवश्यक माहिती होती, ती मी तुम्हाला दिलेली आहे आणि आजचा व्हिडिओ संपलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.